केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करण म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगेच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश, देश धरम पर मिटने वाला, देश धरम पर वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकी शंभू राजा था एकोणस लढाया जिंकल्या अरे लाज वाटली पाहिजे एकोणसत्तर लढाया दिल्या या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बाबा झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेबच बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस